तर मुंबईमधल्या चोर दहीहंडीचा हा उत्साह पाहिल्यानंतर आता ठाण्यामध्ये जाऊयात. ठाण्यामध्ये आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्याशी जोडले गेलेत. निकेश, ठाण्यामध्ये कसा उत्साह आहे, तुम्ही नेमके कुठे आहात आणि गोविंदा जमायला आता तिथे सुरुवात झाली आहे का?
नक्कीच रिद्धी, दहीहंडी उत्सवाची पंढरी समजल्या जाणाऱ्या ठाणे शहरातल्या टेंभी नाक्यावरती मी जे आहे, हाच तो टेंभी नाका ज्या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं पहिलं आयोजन शिवसेनेचे दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलं होतं. सर्वात पहिला दहीहंडी जी आहे ती ह्याच टेंभी नाक्यावरती सुरू करण्यात आली होती आणि कालांतराने हा दहीहंडी उत्सव आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. खरं तर आज सकाळपासूनच आता गोविंदा जे आहेत ते आता या ठिकाणी यायला सुरुवात होणार आहे. टेंभी नाक्यावरती दरवर्षी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन जे आहे ते केलं जातं. ठाणे उपनगर आणि मुंबई पासूनचे सर्व जेवढे मोठमोठे गोविंदे आहेत ते सर्वात प्रथम सलामी देण्यासाठी टेंभी नाका या ठिकाणी येत असतात. मानाची दहीहंडी ही मानली जाते, दिघे साहेबांची हंडी जी मानली जाते. या ठिकाणी 3 दहीहंडीचं आयोजन जे आहे ते करण्यात येतं. एक म्हणजे सर्वात पहिली दहीहंडी जी आहे ती ठाणे शहरासाठी बांधण्यात येते, तर दुसरी दहीहंडी मुंबई शहरासाठी बांधण्यात येते, तर तिसरी दहीहंडी ही खास करून महिलांसाठी जी आहे ती बांधण्यात येते. आणि दिवसभर एक तरुणाईचा उत्साह आणि थरांचा थरार जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. लाखो रुपयांच्या बक्षिसांचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात येतं. लाखो रुपयांची बक्षिसं असतील किंवा मोठं पारितोषिक जे आहे ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतं. दिवसभर राजकीय नेत्यांची रेलचेल जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन, सिने कलाकार जे आहेत ते या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील यावर्षी देखील या पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दिवसभर मोठ्या संख्येने गोविंदा पथक जे आहेत ते या ठिकाणी सलामी देण्यासाठी आणि ह्या दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी याच टेंभी नाक्यावरती येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ठाण्यामध्ये असाच प्रकारचा उत्साह जो आहे तो संपूर्ण दिवसभर जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. खरं तर सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन जे आहे ते केलं जाणार आहे. दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि मुख्यमंत्री या ठिकाणी आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने या उत्सवाला जे आहे ते सुरुवात होणार आहे. त्यामुळे दिवसभर आता ह्या ठिकाणी कशा प्रकारचा उत्साह जो आहे तो तरुणाईचा पाहायला मिळतोय, त्याचप्रमाणे थरांचा थरार जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. रिद्धी,
निश्चित निकेश, आणि तेव्हा आम्ही पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊच पुढचे तपशील घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ठाण्यामध्ये सुद्धा दहीहंडीचा हा उत्साह पाहायला मिळणार आहे. अनेक थर लावून सलामी देण्याचा प्रयत्न गोविंदा करत असतात, त्याच्यासाठी अनेक महिन्यांचा सराव या गोविंदांचा सुरू असतो. आता सध्या ही दृश्य आपण जी बघतोय ती कर्नाटकमधली आहेत, इस्कॉन मंदिरातली ही दृश्य आहेत. जन्माष्टमीचा जो उत्साह आहे त्यासाठीची विधिवत पूजा तिथं सुरू असतानाची ही दृश्य आहेत. अत्यंत सुंदर आणि आकर्षक अशी ही आरास आहे फुलांची, राधाकृष्ण आणि त्यांची ही हास्यमुद्रा आणि त्याच्या आजूबाजूला केलेली ही आकर्षक सजावट आहे. Pudhari Newsचे सगळे प्रेक्षक घरबसल्या ही सजावट पाहू शकतात. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजय, इतरत्र सगळीकडे गोविंदांमध्ये तर निश्चित या सगळ्या गोकुळाष्टमीचा उत्साह आहेच, पण इस्कॉन मंदिरांमध्ये विशेषतः हे वेगळेपण पाहायला मिळतं, तर त्या संदर्भात आणखी काय तपशील देता येतील? कसा नेमका उत्साह यंदा पाहायला मिळतोय?
Hello hello.
Ajay, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर गोविंदांमध्ये कशा पद्धतीचा उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय, काय नेमक्या भावना आहेत गोविंदांच्या आज? आपण पुन्हा एकदा अजय यांना संपर्क करूया.
गिरणी कामगारांच्या
जी बोला अजय. आपण सध्या ही दृश्य बघतोय, जय जवान पथक जे आहे ते आता आज दिवसभर विविध ठिकाणी मुंबई आणि उपनगरांमध्ये थर लावण्यासाठी निघेल. त्यापूर्वी जी आरती सुरू आहे त्याचे दृश्य आपण बघतोय. आपण पुन्हा एकदा प्रतिनिधी अजय माने यांच्याकडे जाऊयात. अजय, आत्ता नेमके तुम्ही कुठे उपस्थित आहात आणि तुमच्यासोबत गोविंदा आहेत, तर त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, दिवसभरात कशा पद्धतीचा उत्साह असेल?
खरं तर मुंबईतून ज्या भागातून दहीहंडीला सुरुवात झाली त्या भागात खरं तर गिरणी कामगारांची दहीहंडी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले 5 थर, पहिले 6 थर, पहिले 7 थर आणि पहिले 8 थर आणि पहिले 4 एक्के लावणारं मंडळ म्हणजे माझगाव ताडवाडीतलं बाळ गणेश गोविंदा पथक जे मानलं जातं, मानाची दहीहंडी मानली जाते. त्या ठिकाणी खरं तर आपण पाहिलं तर आता तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. हळूहळू गोविंदा जे आहे ते या मैदानात यायला सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कालच रात्री एक जी पारंपरिक दहीहंडीची ती फोडण्यात आली होती आणि आता पुन्हा एकदा आपण जर पाहिलं तर नवीन दहीहंडी जी आहे ती चढवण्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि हळूहळू ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणी यायला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी
आणि या सगळ्यात जे ते आपण पाहिलं तर या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मुंबईतल्या सुरू झालेला म्हणजे मुंबईत सुरू ज्यांनी दहीहंडी सुरू झाली केली तेच हे पथक आहे आणि त्यांच्याकडे संपूर्ण जी आहे ती या दहीहंडीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि खरं म्हणजे ते 100 वर्षाची परंपरा जी ती या मंडळाला आहे. आणि या तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकृतरित्या 60 वर्षापासून जे त्या संपूर्ण दहीहंडीचा उत्सव जो आहे तो ते करताना पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत गोविंदा पथकातले काही दादा सुद्धा आहेत, ते त्यांच्याशी आपण बातचीत करूया. दादा, खरं तर आज पुन्हा एकदा वर्षभरानंतर आपण तुम्ही ज्या सणाची वाट पाहता तो सण आलेला आहे, काय भावना आहेत तुमच्या आज?
आम्हाला तर खूप आनंद आहे आणि ह्या मंडळात आहे, मला अभिमान आहे ह्या मंडळात. माझगाव ताडीमध्ये मी स्वतः कल्याणवरनं येतो इकडे, कल्याणवरनं येतो आणि मला खूप आवड आहे म्हणून मी येतो याच्यात.
कुठून? अच्छा, मग किती किती दिवस येतात प्रॅक्टिस साठी तुम्ही सरावासाठी?
आता सराव आमचा 3-2.5 महिन्यापासून चालू आहे, गुरुपौर्णिमेच्या अगोदरपासून चालू आहे.
मग यंदा किती थरांचा विक्रम तुम्ही रचणार आहेत? कारण की पहिले 4 एक्के तुम्ही लावलेले आहेत, पहिले 6 तर पहिले 7 तर पहिले 8 तर तुमच्याकडे यंदा किती थरांचा विक्रम आहे?
यंदा असा प्रयत्न आम्ही 10 तारखेचाच करणार आहोत, 10 तारखेचा प्रयत्न करणार आहोत आम्ही आणि लावणार आम्ही.
अच्छा, आता किती वेळात ही दहीहंडी लागेल आणि मग आमच्या संपूर्ण पुढारीच्या प्रेक्षकांना हा उत्सव तुमच्यापासून सुरू झालेला, कारण की तुम्ही पारंपरिकरित्या प्रत्येक चाळीत फिरतात, ढोल वाजवले जातात आणि त्याच्यानंतर इथून मानाची दहीहंडीला तुम्ही जागेवाल्याची हंडी फोडून पुढे जातात. काय किती वेळात चालू होईल?
आता होईल, आता मास्तर सर्व येतील आता आणि आता लगेच अर्धा तासात पाऊण तासात चालू होईल इथे कार्यक्रम.
धन्यवाद. जर आपण पाहिलं तर आता हळूहळू गोविंदा जे ते यायला लागले, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की अनेक मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून आणि मुंबई बाहेर, मुंबई सोडून गेलेल्या सुद्धा ही मराठी मंडळी किंवा थरात लागण्याची इच्छा असलेली ही मंडळी जी आहे ती 3-3 महिने सरावासाठी ह्या ठिकाणी येतात आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आजचा दिवस जो आहे तो त्यांच्यासाठी महत्वाचा असतो.
जी.
आपण जर पाहिलं तर या संपूर्ण माझगाव ताडवाडीतल्या चाळीचा पट्टा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. खरं तर गिरणी कामगारांची वस्ती म्हणून या माझगाव ताडवाडीकडे पाहिलं जातं आणि त्याच्यानंतर अनेक
जी निश्चित. आणि या ठिकाणी होणारे जे दहीहंडीचा उत्साह असेल तो पाहायला आम्ही तुमच्याकडे पुन्हा येऊ. अजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आपण ही जी दृश्य सध्याची बघतोय ती आरती सुरू आहे. जय जवान पथकाकडून ही सध्या आरती केली जाते आणि त्यानंतरच हे सगळे गोविंदा आजच्या दिवसभराचा उत्साह करायला आणि दहीहंडी फोडायला बाहेर पडतील.
तर संपूर्ण राज्य आणि देशभरात सुरू असलेला हा दहीहंडीचा उत्साह आपल्याला असाच पाहायचा आहे. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबते. बघत रहा pudhari news.